नमस्कार मंडळी, कथा समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Father's Love भाग एकवीस. रती जेव्हा देवराजचे म्हणणे ऐकते तेव्हा तिच्या ओठांवर एक कडू हसू येते आणि तिचे डोळे अश्रूंनी भरतात. ती देवराजकडे बघते आणि म्हणाली की आधी मी तुझ्याशी तसे वागायला पाहिजे. देवराज जेव्हा रतीचे बोलणे ऐकतो तेव्हा तो तेव्हा तिला त्याच्या खोल डोळ्यांनी पाहतो आणि मग त्याच्या चेहऱ्यावर एक अपराधी भाव आणून तो म्हणतो, I am sorry dear. त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की तो या क्षणी गंभीर आहे. रतीला त्याचा खरंच राग आला होता आणि त्याला भेटण्याआधीच तिच्या मनात साठलेला राग दिवसेंदिवस वाढला होता. पण ती तक्रार कधी दूर झाली कदाचित तिलाही कळलं नसेल. ही नाराजी दूर झाली ती देवराजला कळल्यावरच. आणि मग त्याची काळजी करून, त्याच्यावर विश्वास ठेवून, त्याला प्रत्येक पावलावर साथ देत तिची नाराजी दूर झाली. त्यानंतर तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिचा मूड ठीक केला आणि त्याला म्हणाली, मी आज तिला भेटायला जाईन, पण काळजी करू नको, मी माझी काळजी घेईन. देव देवराज तिचं ऐकून क्षणभर गप्प बसला. मग तो तिला मिठीत घेऊन म्हणाला, ठीक आहे, जा, पण तुला माझी मदत लागली तर मला फोन कर, मी आदित्यला तुझ्याकडे पाठवतो. रतीने त्याचे म्हणणे ऐकून मान हलवली आणि होकार दिला आणि मग म्हणाली, ठीक आहे. माहिराच्या माहिराच्या त्याच्यासोबतच्या लग्नाबद्दल तिला काही विचारायचे होते, पण बहुधा हा राजकीय मुद्दा होता, त्यामुळेच म्हणूनच त्याबद्दल फार काही बोलणे तिला योग्य वाटले नाही. पण मग आणखी एक गोष्ट तिच्या मनात येते आणि ती म्हणते की मला तुला काही विचारायचे आहे. काय? देवराजला जाणून घ्यायचे होते, पण रतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि मग ती म्हणाली, चल आधी नाश्ता करूया. देवराज तिचं ऐकून म्हणाला, हम्म. आणि मग त्याचा कोट जुळवून घेत त्याने तिचा हात हातात धरला आणि खाली गेला. रतीला वाटले की त्याचे तळवे उबदार आणि मोठे आहेत. रतीने डोळे खाली केले आणि मग संकोचून विचारले, काल रात्री तू माझ्या फोनला हात लावला होतास का? रतीचे ऐकून देवराज डोळे लहान करत म्हणाला, तुला हे विचारायचे आहे? तर रती म्हणते की काल अर्णवचा मेसेज आला होता, तो तू डिलीट केला होतास का? देवराजने तिच्या हातावरची त्याची पकड घट्ट केली आणि म्हणाला, तुला त्याच्या मेसेजची चिंता आहे का? यावेळी त्याचा आवाज थंड आणि खोल होता आणि दोघेही जिन्यावरच थांबले. रतीने यावेळी पायात फक्त चप्पल घातली होती. मात्र रतीचा पाय घसरला आणि ती पडणार इतक्यात देवराजने तिला कमरेने पकडतो आणि तिच्याकडे रोखून पाहतो. तिच्याकडे बघत देवराजने विचारले, तुला अर्णव आवडतो का? देवराजला त्याचा राग अजिबात शांत करता आला नाही. त्याचा राग त्याच्या आवाजावरूनच कळत होता. जेव्हा रती देवराजचे म्हणणे ऐकते तेव्हा तिला इतकी लाज वाटते की ती स्वतःला एका खड्ड्यात गाडायला तयार होती, कारण तिच्या आजूबाजूला नोकर होते जे त्यांचे सर्व शब्द ऐकू शकत होते. रतीला सांगायचे होते की तो फक्त तिचा मित्र आहे, पण तो ज्या पद्धतीने बोलला त्यामुळे तिला राग आला होता.
ती त्याला म्हणते की हो, मला त्याची काळजी वाटते, तो एक चांगला माणूस आहे. जेव्हा त्यांनी मला मेसेज केला तेव्हा तू डिलीट केलास. तोच देवराज जो रतीला ऐकत होता त्याचा चेहरा काळा झाला आणि रतीच्या कमरेवर त्याची पकड घट्ट झाली आणि तो एव्हिलपणे हसला. पण तो काहीच बोलत नाही आणि तिला उचलून डायनिंग हॉलमध्ये घेऊन जातो आणि तिला तिच्या खुर्चीवर बसवतो. आणि मग तो विवानला पाहतो जो त्याच्या चेहऱ्यावर दुष्ट स्माईल घेऊन त्या दोघांना पाहत होता. तर दुसरीकडे माहिरा यावेळी तिचा बॉयफ्रेंड देवसोबत होती आणि रंगलिया करत होती. तेव्हा देव तिला म्हणतो की डार्लिंग, तू उद्या एंगेज होणार आहेस, तुला भीती वाटत नाही का की जर त्याला कळले तर तो तुझ्याशी संबंध तोडू शकतो? तेव्हा माहिरा त्याच्या ओठांचे किस घेत म्हणाली की डार्लिंग, एवढा विचार करू नकोस, काही होणार नाही, आता फक्त मज्जा करूया. त्यानंतर देवही तिला किस करू लागतो. देव तिच्या ओठांचे किस घेत असताना हळूच तिला वळवतो आणि तिच्या पाठीवर ओठ चालवू लागतो आणि चावायला लागतो. त्यामुळे माहिराच्या तोंडातून उसासे बाहेर पडतात. देव तिचे केस एका बाजूला सरकवतो आणि त्याचे ओठ तिच्या मानेवर ठेवतो आणि तिथेच किस घेऊ लागतो. जसे तो तिच्या मानेचे किस घेत होता त्यामुळे माहिरा थरथर कापली आणि तिच्या मुठी घट्ट झाल्या. माहिराने एका झटक्यात देवचा ब्लेझर काढला आणि त्यानंतर ती हळूहळू त्याच्या शर्टची बटणे उघडू लागते. त्यानंतर दोघांनीही एकमेकांचे शर्ट काढून जमिनीवर फेकले. यावेळी माहिराच्या शरीरावर फक्त लाल रंगाची ब्रा होती जी तिच्या दुधाळ गोऱ्या त्वचेवर चमकत होती. तिची छाती अजूनच आकर्षक दिसत होती. माहिरा डोळे बंद करते आणि देवच्या हातांवर तिची पकड घट्ट होते. पण देवचे हात अजूनही थांबत नाहीत. त्याचे हात हळूहळू तिच्या पोटावर फिरू लागतात आणि पोटावर फिरत असताना ते हळूहळू तिच्या छातीवर येतात. तो त्याचे दोन्ही हात तिच्या छातीवर ठेवतो आणि तिथे फिरवू लागतो. मग तो हळूहळू त्यांना दाबू लागतो. पण आता तो तिच्या मानेला परत किस करू लागला. त्यानंतर हळूहळू तो रा माहिराला स्वतःकडे वळवतो आणि हळूहळू तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस घेऊ लागतो. कधी कधी तो तिच्या डोळ्यांचे किस घेतो तर कधी तिच्या नाकावर, कधी तिच्या दोन्ही गालांवर. मग तो त्याचे ओठ तिच्या गुलाबी ओठांवर ठेवतो आणि तिला किस करू लागतो. सुरुवातीला त्यांची किस खूप सौम्य असते. पण त्यानंतर माहिरा देखील त्याच्या किसला प्रतिसाद देऊ लागल्यावर देव हळूहळू वाईल्ड होतो आणि मग तो माहिराची अत्यंत उत्कटतेने आणि खोलवर किस घेऊ लागतो. पण जेव्हा माहिरा जोरात श्वास घेऊ लागते तरीही दोघेही एकमेकांना सोडत नाही. तेव्हा माहिरा तिच्या दोन्ही हातांनी त्याच्या खांद्यावर मारायला लागते. मग देवला जाणवते की माहिराला श्वास घेता येत नाही, म्हणून तो तिला सोडून देतो आणि तिच्या कपाळावर डोके ठेवतो. काही मिनिटे तो असाच उभा राहतो. दोघांचा श्वास नियंत्रित होताच दोघांनी एकमेकांचे कपडे काढून फेकून दिले आणि मग दोघेही त्यांच्या प्रेमात हरवून गेले आणि त्यांच्या खोल श्वासांचा आवाज संपूर्ण खोलीत ऐकू येऊ लागला.
यावेळी रती आणि देवराज दोघेही डायनिंग टेबलवर बसले होते. रती देवराजच्या चेहऱ्याकडे पाहते, जो चांगला दिसत नव्हता. यावेळी त्याचा चेहरा अतिशय रागीट आणि काळवंडलेला दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर संतापाचे भाव स्पष्ट दिसत होते. रतीला तिचे आणि अर्णवचे नाते काय आहे हे सांगायचे होते, पण मग काहीतरी विचार करून ती गप्प बसते आणि देवराजच्या चेहऱ्याकडे बघत ती त्याला विचारते, काही गडबड आहे का? तुझा चेहरा इतका लाल का झाला आहे? देवराज तिच्याकडे रागाने पाहतो, पण काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर तो नाश्ता करायला लागतो आणि त्यानंतर त्याने रतीकडे एक वेळसुद्धा पाहिले नाही. तो तिच्यावर का रागवला आहे हे रतीला समजले नाही, म्हणून तिने ग्लासात ज्यूस ओतला आणि एक घोट घेत देवराजला विचारले, तू माझ्यावर रागवला आहेस का? देवराज तिचं बोलणं ऐकून तिरकस नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला, मी रागवलोय की नाराज आहे याने तुला काय फरक पडतो? तुला पाहिजे ते कर. आणि मग तो तिचा फोन हिसकावून घेतो आणि काहीतरी करतो आणि तो तिच्या समोर दाखवतो. रती तिच्या फोनकडे बघताच तिचे डोळे मोठे झाले. ती कधी देवराजला पाहते तर कधी तिच्या फोनकडे पाहते, कारण देवराजने तिच्यासमोर त्याची संपर्क माहिती उघड केली आहे, ज्यामध्ये त्याच्या नंबरवर काहीतरी विचित्र नाव सेव्ह होते, जे त्याने काल रात्री अर्णवचा मेसेज आल्यावर पाहिले होते. मग तिला कळले की हा कुणाचा खोडसळपणा आहे. मग ती तिच्या शेजारी खुर्चीवर बसलेल्या तिच्या मुलाकडे पाहते, ज्याचे डोळे मिटले होते. पुढे काय होणार आहे याची त्याला आधीच कल्पना असल्यामुळे तो झोपेचे नाटक करू लागला आणि डोळे मिटून घेतले. रतीला समजत नव्हते तिने हसावे की रडावे, कारण तिचा मुलगा असा सैतान का होता. त्याचवेळी विवानला काही समजल्यावर तो झोपेचे सोंग करतो. यावेळी त्याने पायजमा घातला होता आणि त्याला कुणी पाहिले तर समजेल की तो अजूनही झोपलेला आहे. तो त्याच्या दोन्ही हातांनी डोळे चोळत होता. नंतर तो त्याच्या लहान आवाजात म्हणतो, एंजल, बाबा. जेव्हा तो त्या दोघांना पाहतो तेव्हा तो रतीकडे दोन्ही हात पसरवतो. त्याला पाहताच रती उठून उभी राहिली आणि त्याला आपल्या मिठीत घेतले आणि विवानच्या विवानने आपले डोके तिच्या मिठीत लपवले आणि त्याच्या पापण्या पुन्हा बंद केल्या. मग रतीचा आवाज त्याच्या कानापर्यंत पोहोचतो, जी त्याच्या कपाळाची किस घेते आणि म्हणते, बाळा, आता तू झोपू शकत नाही, तुझी शाळेत जायची वेळ झाली आहे. आधीच सात वाजले आहेत, जेवायला आणि कपडे बदलायला तुला आठ वाजतील. विवान रतीला सांगतो, पण मला अजूनही झोप लागली आहे. आणि तो एक जांभळी देतो. रती विवानचे नाटक पाहून एक मोठा श्वास घेते आणि ती शांतपणे त्याच्या पाठीवर थाप मारून हळूच म्हणाली, लवकर उठ, चल आणि माझ्यासोबत नाश्ता कर. रतीचे बोलणे ऐकून विवानने मान हलवली. तिथे एका मोलकरणीने त्यांचा नाश्ता आणण्याची जबाबदारी आधीच घेतली होती. ती स्वयंपाकघरातून नाश्ता आणते. देवराजने एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या आई आणि मुलाच्या हळव्या जोडीकडे एकटक रोखून पाहिलं आणि मग नाराजीने आपले डोके हलवले. यावेळी त्याच्या भुवया आकसल्या होत्या. तो रतीकडे रोखून पाहतो आणि म्हणतो, तू त्याला त्याच्या लहान मुलांच्या खुर्चीत बसव. त्याला असेच धरून बसले तर तो पुन्हा झोपी जाईल. विवानने देवराजचे म्हणणे ऐकून आपले ओठ उघडले, पण तो झोपेचे नाटक करत असल्याचे त्याला आठवले आणि त्याने पटकन आपले ओठ बंद केले.
रतीलाही देवराजचे बोलणे बरोबर वाटते म्हणून ती ठीक आहे म्हणते. यानंतर ती विवानकडे पाहून म्हणते, बेबी चल तुझ्या सीटवर बस. विवान रतीचे बोलणे ऐकतो. मग रती त्याला त्याच्या सीटवर बसवते. जसे तो खुर्चीवर बसला, झोपेचे नाटक करत त्याने आपले डोके खाली झुकवले, ज्यामुळे ते टेबलला लागणारच असते की देवराजने आपला हात त्याच्या छोट्याशा डोक्याखाली ठेवला आणि त्याला आधार दिला. रती त्याला तिच्या हाताने खाऊ घालू लागली. विवानचे डोळे अजूनही बंदच होते, पण आपल्या आईवडिलांना आपली एवढी काळजी घेताना पाहून तो मनातून खूप खुश होत होता. त्याने अर्धे जेवण जेवले तोपर्यंत त्याने त्याचे छोटे डोळे उघडले, कारण तो त्यांना अजून त्रास देऊ इच्छित नव्हता. त्याला जागे झालेले पाहून देवराजने आपला हात मागे घेतला होता. तेवढ्यात रतीने तिचा फोन विवानच्या समोर ठेवला आणि म्हणाली, हे बदल. जेवताना विवानने तारेसारखे डोळे मिचकावत रतीला विचारले, मी काय बदलू? विवानचे बोलणे ऐकून रतीने काहीच न बोलता त्याच्यासमोर देवराजचा नंबर उघडला. विवान देवराजकडे तिरकस नजरेने बघत होता. देवराजच्या नंबरवर ते नाव पाहिल्यावर तो रतीला म्हणाला, हे. त्यानंतर त्याने आपला आवाज लहान केला आणि चेअर सरकवत आपला चेहरा रतीकडे नेला आणि खालच्या आवाजात विचारले, पप्पांनी बघितले? रतीने मान हलवली आणि देवराजकडे तिरक्या नजरेने बघितले आणि विवानला म्हणाली, ती ते खूप रागवले आहेत. विवानने रतीचे ऐकले तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, मग मी तुझ्यासाठी बदलून देईन. त्याने मोबाईल घेतला आणि काही क्लिक करून तो हलवला. त्याचे हे कृत्य पाहून देवराज पूर्णपणे संतापला. त्याला काहीतरी बोलायचे होते. त्याचे ओठ बोलायला हलले. तो काही बोलायच्या आधीच विवान बोलला, ठीक आहे खडू ठीक आहे खडूस देशमुख अध्यक्ष. रतीने हे ऐकून बारीक नजरेने वडील आणि मुलाकडे पाहिले, पण ती काहीच बोलली नाही. तोच देवराज त्या दोघांकडे टक लावून पाहत होता. तेवढ्यात त्याला विवानचा आवाज ऐकू आला जो म्हणतो, क्रेयॉन शिनचान. आजपासून माझ्या परीच्या फोनमध्ये तुझे नाव क्रेयॉन शिनचान आहे. हे नाव काय आहे हे देवराजला माहीत नव्हते, पण तो फार काही बोलला नाही आणि मग तिथून निघून गेला. यावेळी देवराज त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचला होता. सकाळच्या पावसानंतर हलका वारा वाहत होता. देवराज यावेळी त्याच्या गाडीतून बाहेर आला होता. आजूबाजूची गर्दी बघून त्याला अचानक काहीतरी आठवलं. त्याने आदित्यला विचारण्यासाठी मागे वळून पाहिलं, क्रेयॉन शिनचान कधी पाहिलंय का? देवराज विचार करत होता की हे माणसाचं नाव आहे. मग आदित्य पटकन त्याचा लॅपटॉप काढतो आणि हे नाव शोधतो, पण हे पाहताच की शिनचान हे कार्टून आहे म्हणून तो त्याला सांगतो की सर, क्रेयॉन शिनचान हा कार्टून कुत्रा आहे आणि तो लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. आदित्यचे बोलणे ऐकून देवराजचा चेहरा अचानक गोठला. क्रेयॉन शिनचान कुत्रा निघाला. त्याची कुत्र्याशी तुलना करायची हिंमत कशी झाली? मी त्याला सोडणार नाही. यावेळी मला त्याला चांगलाच धडा शिकवावा लागेल. त्याला वाटले की विवानने आपला खूप अपमान केला आहे.
दुसरीकडे रतीने परराष्ट्र मंत्रालयात काम करण्याऐवजी नीलमला भेटण्याचा विचार केला आणि तिला फोन करायला सुरुवात केली. यावेळी नीलम तिच्या मैत्रिणींसोबत एका हॉटेलमध्ये होती आणि जुगार खेळत होती. ही अशी जागा होती इथे श्रीमंत घरातील महिला जुगार खेळायला खेळायच्या आणि नंतर किटी पार्टीसाठी यायच्या. नीलमच्या कपाळावर जखमेची खूण स्पष्ट दिसत होती. काल रात्री तिचं मिस्टर मिश्रांशी भांडण झालं आणि त्याने तिला मारहाण केली असं वाटत होतं. काही अधिकाऱ्यांच्या बायका तिच्यासोबत जुगार खेळायला आल्या होत्या. त्या तिची चेष्टा करत होत्या आणि म्हणत होत्या की हा घरगुती हिंसाचार आहे. तर नीलमला त्यांची लाज वाटत होती. या व्यतिरिक्त ती फारशी नशीबवान नव्हती. म्हणून जेव्हा रतीने तिला फोन केला की तिला भेटायचे आहे, मग तिने तिला पत्ता सांगितला. तिला तिचा राग काढायला जागा सापडत नव्हती. पण रतीचे बोलणे ऐकून तिचे डोळे चमकले आणि फोन संपवून तिने त्या महिलांना सांगितले की काही वेळाने माझी मोठी मुलगी इथे येईल. आज तुम्ही खूप पैसे जिंकलेत आणि मी माझे सर्व पैसे हरले. माझा पराभव झाला आहे. ती इथे आल्यावर मी खोलीला कुलूप लावेन. मग तुम्ही तिच्यासोबत तुम्हाला हवे ते करू शकता आणि आपण एक चांगला शो पाहू शकतो. सर्वजण तिच्याशी सहमत झाले आणि काहीही बोलले नाही. काही वेळाने रती तिथे आली आणि खोलीत शिरली तेव्हा समोरचे दृश्य पाहून तिला धक्काच बसला, कारण तिच्यासमोर तीन चार लठ्ठ महिला उभ्या होत्या. पण तरीही ती पुढे नीलमकडे गेली, जी तिच्याकडे पाहून हसत होती. पण रतीने तिला दुसरे काहीही न बोलता डायरेक्ट विचारले, मी तुला विचारते की पाच वर्षांपूर्वी तू मला गुपचूप विकले होतेस? यावेळी रती अत्यंत धोकादायक दिसत होती आणि तिच्या चेहऱ्यावर नीलमबद्दल तिरस्काराचे भाव होते. नीलमला हे अपेक्षित नव्हते. रती तिला हे थेट विचारेल अशी तिला अपेक्षाच नव्हती. तिच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव होते. तिने अचानक कपाळावर हात फिरवला आणि म्हणाली, मला माहीत नाही तू काय बोलत आहेस. हे मी का करू? तिचे बोलणे ऐकून रती डोळे विस्फारते आणि रागावलेल्या डोळ्यांनी म्हणाली, मी तुम्हाला पुन्हा विचारते, तुम्ही कुण दुसऱ्या कुणाकडून पैसे घेतले का? त्या रात्री मी प्यायलेल्या ज्यूसमध्ये तू औषध मिसळलेस का? तिचा आवाज थरथरत होता. ती त्यावेळी देवराजसारखी थंड आणि भीतीदायक दिसत होती. पण नीलमने हे अजिबातच स्वीकारले नाही आणि ती स्वीकारण्याची हिंमतही दाखवली नाही. आधी तिने तिला गुपचूपपणे विकून टाकले होते, पण पाच वर्षांनंतर तिला सत्य कळेल असे तिला वाटले नव्हते. नीलम रतीला तिची चूक लपवायला म्हणते, रती मिश्रा, तुमचे वैयक्तिक आयुष्य गोंधळलेले आहे आणि तुझ्या पोटात त्या रानटी माणसाचे बीज होते. त्याचा बाप कोण आहे हे देखील माहीत नाही. पण त्याच्यासाठी तू काय काय नाही केलंस. तू पापी आहेस. मला वाटलं तू त्याला सोडून देशील आणि स्वतःच्या आईवडिलांना लाज आणणार नाही. पण यापुढे ती काही बोलणार की सर्वांच्या कानात तडाख असा आवाज येतो. त्यामुळे नीलमचा चेहरा एकीकडे वळला होता आणि हाताच्या कोपऱ्यांतून रक्त येऊ लागले होते. तर बाकीच्या सर्व लेडीज तोंड उघडून रतीकडे पाहत होत्या. ती काही बोलण्याआधीच रतीने पुन्हा तिच्या तोंडावर चापट मारली. या थप्पडमुळे तिच्या हाताला वेदना होत होत्या. ती यावेळी द्वेषाने आणि रागाने भरली होती आणि तिचे तळवे लाल झाले होते.
नीलमने कधीच विचार केला नव्हता की रती इतके भयंकर होण्याचे धाडस करेल. रतीच्या या कृतीने इतर इतर तीन महिलांनाही आश्चर्य वाटले. तीच नीलम रतीला ओरडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला थप्पड मारण्याची? माझ्याशी असे वारंवार करण्याची तुझी हिंमत कशी झाली? रतीच्या थप्पडने तिचा चेहरा पूर्णपणे लाल आणि सुजला होता. रतीचे केस ओढण्यासाठी आणि तिला धडा शिकवण्यासाठी तिने रागाने हात पुढे केला, पण रतीचा चेहरा विलक्षण थंड आणि रागाने लाल झालेला होता. नीलम तिच्याकडे धावत आली तेव्हा तिने बाजूला पडलेले कोल्ड्रिंक उचलले आणि तिच्यावर ओतले आणि नीलमच्या चेहऱ्यावर आणखी एक थप्पड मारली. ती तिच्यासाठी ताजी वेदना होती, पण जेव्हा कोल्ड्रिंक तिच्या चेहऱ्यावर पडली तेव्हा ती वेदनेने थरथर कापली. मग रतीने तिचे केस पकडले आणि केस जोरात ओढून विचारले, मी तुला शेवटचे विचारत आहे, तू मला विकलेस का? रतीचे लाल डोळे यावेळी नीलमच्या चेहऱ्यावर स्थिर होते. आणि मग नीलम ओरडली आणि म्हणाली, हो, मी तुला फक्त वीस मिलियनला विकले, कारण तुझी किंमत होती फक्त वीस मिलियन. आणि मग ती वेड्यासारखी हसायला लागली. रती नीलमला पुन्हा थप्पड मारणार होती तेव्हा एक महिला रतीला म्हणाली, तू काय करत आहेस? तू आमच्याबरोबर खेळू शकतेस आणि बसून बोलू शकतेस. तू सध्या कुणावर हात उचलते आहेस माहीत आहे का तुला? तू विश्वास ठेव की नाही, पण नीलम सध्या तुझी आई आहे. रतीने त्या महिलांचे म्हणणे ऐकून घेतल्यावर तिने तिचा एक हात पुढे केला आणि तिच्या लाल डोळ्यांनी त्या महिलांकडे एकटक पाहिलं आणि मग ओरडून म्हणाली, ओ प्लीज, आईसारख्या पवित्र शब्दाचा अपमान नका करू तुम्ही तिला माझी आई म्हणून. ही माझ्या आईच्या चप्पलच्याही योग्य नाही आणि नाही ही माझी आई आहे, सावत्र आई आहे ती, जिने मला पाच वर्षांपूर्वीच दाखवून दिले की ती आई या शब्दावर कलंक आहे. रतीचे ऐकून त्या स्त्रीला राग येतो, कारण नीलम त्यांच्या ग्रुपची सदस्य होती. ती बाई रतीला म्हणते की तू कितीही मोठी किंवा तरुण असशील आणि नीलम कमी शिकलेली असेल याचा अर्थ तिच्यावर हात उगारावा असा होत नाही. आज मी तुला शिकवेन की आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा आदर कसा करायचा. आणि ती रतीकडे जाऊ लागते. रती याकडे लक्ष देत नाही की ती महिला तिच्यावर हल्ला करणार आहे. ती नीलमला मारणार होती, पण एक महिला अचानक मागून जाऊन रतीचे केस पकडून जोरात ओढते. त्यामुळे रतीला तिच्या डोक्यात खूप दुखू लागते आणि ती डोळे मिटून जोरात ओरडते. तेव्हाच एक महिला रतीच्या तोंडात चापट मारायला पुढे येते, पण तेव्हाच रतीच्या मागे असलेल्या महिलेच्या तोंडातून जोरात किंकाळी निघते, कारण रतीने तिच्या हाताच्या कोपराने त्या महिलेच्या पोटात जोरात मारले होते. ती ती स्त्री वेदनेने ओरडू लागते. हे पाहून इतर दोन महिलांना इतका राग येतो की त्या रतीला मारण्यासाठी हात पुढे करतात, पण त्याच वेळी एका झटक्याने खोलीचा दरवाजा अचानक बाहेरून उघडतो कुणी काही पाहण्याआधी किंवा प्रतिक्रिया देण्यापूर्वीच काळे कपडे घातलेले लोक त्या मोठ्या खोलीत येतात. कुणाला काहीच समजत नाही. जेव्हा एक पुरुष येऊन त्या स्त्रीला पकडून रतीपासून दूर खेचतो, त्यामुळे ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि अडखळते आणि खाली पडते. मग एक धा मुलगा धावत रतीकडे जातो आणि तिला विचारतो, मॅडम तुम्ही ठीक आहात का? रती त्याच्याकडे पाहते तेव्हा विचारते, तू इथे काय करतोस? हा मुलगा दुसरा कोणी नसून देवराजचा सर्वात विश्वासू अंगरक्षक आहे. आर एस गँगचा अत्यंत खतरनाक नेता रेहान होता. रतीचे ऐकताच रेहान तिला सांगतो की अध्यक्ष सरांनी मला सकाळीच सांगितले होते की तुम्ही आज इथे येणार आहात कुणाला तरी शोधायला. कदाचित तुम्हाला माझी गरज असेल, कदाचित तुम्हाला काही अडचण असेल, म्हणून त्यांनी मला आधीच या जागेवर थांबायला सांगितले होते. मी सकाळपासून तुमची वाट पाहत होतो. तुम्हाला तिथे येताना दिसल्याबरोबरच मी अध्यक्ष सरांना सांगितले की तुम्ही आला आहात. तुम्ही खूप वेळ खोलीतून बाहेर आला नाही तेव्हा मी माझ्या लोकांसोबत आत आलो. रतीने त्याचे बोलणे ऐकून मान हलवली. मग तो रतीला विचारतो, मॅडम तुम्हाला केस दुखत आहेत का? रती डोकं हलवत म्हणाली, नाही, फक्त थोडेसे दुखत आहे, पण ते लवकरच ठीक होईल. तेव्हाच रतीचे लक्ष नीलमवर जाते, जी रतीवर वार करायला काहीतरी टोकदार वस्तू उचलत होती. रतीचे लक्ष तिच्याकडे जाताच तिचे डोळे लहान होतात. पण रती नीलमसोबत काही करू शकण्यापूर्वीच रिहान येतो आणि नीलमला जोरात लाथ मारतो, ज्यामुळे नीलम जमिनीवर पडते आणि ओरडते. त्यानंतर सर्वांनी मिळून त्या चार महिलांना बेदम मारहाण केली, पण कुणीही त्यांना रोखण्याची हिंमत दाखवली नाही, कारण या महिला श्रीमंत घराण्यातील असून त्या सर्वांना नेहमीच धमक्या देत होत्या. त्यामुळे त्यांची कुणालाच दया आली नाही. पण नीलम अजूनही तिच्या वेदना सहन करत होती. जेव्हा आदित्य रिहानला विचारत होता की इथे सर्व काही ठीक आहे का, तर रिहान आदित्यला संपूर्ण परिस्थिती समजावून सांगतो. ती स्त्री जिचा नवरा व्यापारी होता ती त्यांना ओरडते आणि म्हणते की तुम्ही कोण आहात? तेव्हा एक महिला म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, माझे पती उपाध्यक्षांचे सचिव आहेत. तितक्यात रिहान ती बाई जे बोलली ते ऐकून तो त्या स्त्रीकडे टक लावून पाहतो. नंतर बोलतो, तुमच्या पतींना आत्ताच फोन करा. माझ्या लेडी बॉसला नाराज करण्याचे धाडस कुणाच्या कुटुंबात आहे हेही मला पाहायचे आहे. आणि तो त्या महिलांकडे टक लावून पाहतो. मग त्याची नजर नीलमवर पडते, जी लपून तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. तिला पाहताच त्याचे डोळे थंड होतात आणि त्यातून एक धोकादायक आभा निघू लागते. तो नीलमला एकाच फटक्यात ढकलतो. त्यामुळे नीलम जाऊन टेबलाच्या कोपऱ्यावर आदळते आणि तिच्या पोटाला थोडीशी दुखापत झाली आणि ती किंचाळते. तिला ही वेदना सहन होत नव्हती. तिला काहीच बोलता येत नव्हते. तेव्हाच तुमच्या नवऱ्यांना आत्ताच्या आत्ता फोन करा म्हणणारा रिहानचा आवाज तिच्या कानावर पडला. सगळ्या बायका आपापल्या नवऱ्यांना फोन करू लागल्या, पण नीलमचं मन हरवलं होतं. आता मिस्टर मिश्रांसमोर आपले सत्य बाहेर येईल की काय अशी भीती तिला वाटत होती. असे झाले तर ती काय करेल?
तेवढ्यात रेहान तिच्या कानात कुजबुजला. त्याचा थंड आवाज सगळ्यांना ऐकू येतो, जो ऐकून सगळे थरथर कापतात. जो नीलमला सांगत होता की ती कुठेही जाऊ शकत नाही. तुझ्याशी वीस मिलियनचा हिशोब अजून सेटल व्हायचा आहे. तू त्या पैशांचे काय केलेस? पुढील भाग लवकरच. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.